सगळ्यांना जय शिवराय. आज आपण ज्या किल्ल्यावर आलेलो आहोत त्या किल्ल्याचं नाव आहे राजगड. ही स्वराज्याची पहिली राजधानी, दुसरी राजधानी आहे रायगड आणि तिसरी राजधानी जिंजी. या किल्ल्याचा इतिहास आपण रस्त्याने, तुम्ही वेगळा जरी ग्रुप असला तरी आपण सांगत सांगत पुढे जाणार आहोत. पण ज्या राजांचा हा किल्ला आहे त्या राजांचं चरित्र जर सांगायला सुरुवात केली तर मला व्याख्यानातून दोन तास लागतात, कीर्तनातून जवळजवळ तीन ते साडेतीन तास लागतात आणि मी जर कथा सांगायला गेलो तर आठ दिवस ती कथा चालू शकते, इतका माझ्या राजांचा इतिहास मोठा आहे. परंतु अनावधानानं किंवा योगायोगानं आपण आज एकत्र जमलो तर तुम्हाला शिवाजी महाराजांचा इतिहास फक्त दोन ते अडीच मिनिटांमध्ये राजांचा पूर्ण इतिहास तुमच्या डोळ्यासमोर आणतो. मी ज्यावेळेस डीएडला होतो, मी शिक्षक आहे, प्राथमिक शिक्षक, डीएडला असताना मी एक नाटक केलं होतं. नाटकाचं नाव होतं राजा शिव छत्रपती. त्याच्यामध्ये मी शिवाजी राजांची भूमिका करायचो. त्या नाटकामध्ये अनेक पात्र होते. शिवाजी महाराज होते, संभाजीराजे होते, मासाहेब जिजाऊ होत्या, त्यानंतर अफजल खान होता, शाहिस्ते खान होता, सगळी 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 पात्र होती. आणि त्या पात्र आमचा प्रयोग चालला. जवळजवळ अडीचशे प्रयोग आम्ही नाटकांचे केले. आणि अडीचशे प्रयोगानंतर जे औरंगजेबाची भूमिका करत होता तो मुलगा सरांकडे आला आणि सरांना म्हणला, सर मला नाटक करायचं नाही. सर म्हणले काय झालं? तो म्हणला, सर मला सगळी मुलं चिडवतात, औरंगे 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 म्हणतात, मी नाटकात काम करणार नाही. सर म्हणले, अरे तुला औरंगे म्हणला म्हणून तू औरंगे होणार आहे का? तो म्हणला, सर मला असलं काही सांगू नका, मला नाटकात काम करायचं नाही. आमचं चालू नाटक बंद पडलं आणि सर पंधरा दिवसांनी माझ्याकडे आले आणि मला म्हणले, राहुल आपल्याला नाटक सुरू झालं पाहिजे. मी म्हणलं बरोबर आहे सर. नाटक पुन्हा चालू झालं पाहिजे. म्हणलं बरोबर आहे सर. म्हणले तुझं शिवाजी महाराजांवर खरं प्रेम आहे का? म्हणलं Maharashtra त जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाचं शिवाजी महाराजांवर प्रेम आहे, माझं तर असलंच पाहिजे. त्यावेळेस मला सरांनी सांगितलं, जर तुझं शिवाजी महाराजांवर खरं प्रेम असेल तर तुला शिवाजी महाराजांची सोडून औरंगजेबाची भूमिका करावी लागेल. आणि मग आता औरंगजेबाचे, शिवाजी महाराजांचे सगळे डायलॉग मराठीतून, औरंगजेबाचे सगळे डायलॉग हिंदीतून. बरं ते हिंदी साधी नाही, भागते भागते गया धापकीने गिऱ्या लय नाही लागे पण थोडा वार बड्या, असली हिंदी नाही, ती उर्दू हिंदी होती, त्यात म्हणजे उर्दू शब्द होते. पण पंधरा दिवस आम्ही सगळे डायलॉग पाठ केले, साडेतीनशे पानाचं स्क्रिप्ट पाठ केलं. परत एकदा आमचं नाटक चालू झालं. आता पहिल्या दोन अंकामध्ये शिवाजी महाराजांनी औरंगजेबाचे सगळे डाव नेस्तानाबूत करून सोडले. आता औरंगजेब म्हणजे ह्या दिल्लीचा अधिपती आहे आणि शिवाजी महाराज म्हणजे स्वराज्य साडेसहा जिल्ह्यापुरतं मर्यादित राज्य आहे शिवाजी महाराजांचं. औरंगजेब मनभर आहे, शिवाजी राजा कणभर आहे. औरंगजेबाच्या हाताखाली साडे चौदा हजार सरदार आहेत आणि साडे चौदा हजार सरदारांच्या प्रत्येक सरदारांच्या हाताखाली पन्नास हजाराची फौज आहे. म्हणजे साडे चौदा हजार गुणिले पन्नास हजार इतका मोठा फौज फाटा शिवाजी औरंगजेबाच्या हाताखाली आहे. आणि शिवाजी महाराजांकडे फक्त सैन्य पस्तीस हजार सैन्य आहे. औरंगजेबाचा त्यावेळेचा महसूल साडेतीनशे कोटी रुपये आणि शिवाजी महाराजांचा सगळा महसूल एकवीस ते बावीस कोटी रुपये. म्हणजे औरंगजेब मनभर आहे आणि शिवाजीराजा कणभर आहे. मग त्या औरंगजेबाने जेवढ्या काही मोहिमा काढल्या त्या सगळ्या मोहिमा शिवाजी राजानं आपल्या बुद्धीच्या जोरा जोरावर, मावळ्यांच्या जोरावर नेस्तानाबूत करला. आणि तिसऱ्या अंकापर्यंत औरंगजेब रडकुंडीला आलाय. तिसऱ्या अंकापर्यंत औरंगजेब दिल्लीचा राज्य सोडून Maharashtra त येण्यासाठी निघालाय. आणि आता नाटकाचा तिसरा अंक सुरू होतो. तिसऱ्या अंकामध्ये पडदा पडला जातो.
इकडून सगळे सरदार उभा आहेत, इकडून सगळे शहजादे उभा आहेत, लाईट औरंगजेबावर आहे. आणि तो औरंगजेब काय म्हणतो बघा. औरंगजेब ज्यावेळेस दरबारात येतो ना, त्यावेळेस दरबारात आला की त्याच्या अंगावर फुलं टाकली जातात आणि फुलं टाकल्यानंतर त्याचे अलकाबचे नारे दिले जातात. शहेनशाह मोजीन औरंगजेब बादशाह पधारा डम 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 डम. म्हणजे एखाद्याला कानामागं लावायची आणि हास म्हणायचं, अशी अवस्था त्या औरंगजेबाची झाली होती. तो फुलं टाकल्यानंतर काय म्हणतो बघा, फक्त दीड मिनिट आहे, तुमच्या डोळ्यासमोर संपूर्ण शिवाजी महाराजांचं चरित्र येईल. तो फुलं टाकल्यानंतर औरंगजेब काय म्हणतो, हे सब फिजूल है शहजादे, तुम्ही माझ्यावर जे फुलं टाकताय ना हे सगळं खोटं आहे. ये सब फिजूल है शहजादे, चंगेज और तैमूर के खून ने आज तक कभी शिकस्त नहीं खाई. अरे तंजार से लेकर कंधार तक पूरे हिंदुस्तान को मुगली सल्तनत में जोड़ने का ख्वाब देखने वाली मां बदौलत आज क्या दिख रही है? ओ शिवा हमारे आंखों के सामने हमारी मुगली सल्तनत को तामीर दे चुका, हमारे लाखों के फौजों के सूबेदारों को उस शिवा ने उधेड़ के रखा, पूरी इज्जत मिट्टी में मिला दी उस शिवा ने. ए ए हमारे मामूजान अफगान के सबसे बड़े सरदार, नाम तो कितना बड़ा है, मिर्जा अमीर गुलाब राव अबू तालिब शाइस्ते खान साहब, लेकिन बड़ी बेशर्म की बात है शहजादे, इनके लाल महल पे शिवाजी ने छापा डालकर इनके छक्के छुड़ा दिए. ये तो नसीब के सिकंदर है. जान तो बच गई लेकिन तीन उंगली पे सौदा करना पड़ा. ए ए सूरत के खूबसूरत सरदार इनायत खान बेग, जब शिवाजी सूरत पे आया तो दुम दबा के भाग गया. ए हाफसी पोलाद खान, इनके हाथिल पे मिठाई रखकर शिवाजी आगरा से फरार हो गया, लेकिन हाफसी का कुछ पता ही नहीं चला. ए सूरत के खूबसूरत सरदार इनायत खान बेग, ए रण मैदान छोड़ के भागने वाला करतलब खान, बुदो नरेश पुगलिया, केसर सिंह, दिलावर सिंह, सब हाफसी, मोगली, पोर्तुगीज, डच, फ्रेंच, सबको शिवा ने शिकस्त दी और शिवा की जीत हो गई. अरे क्यों शिवा की जीत क्यों होती है? अरे शिवा के पास ना घोड़ा है, ना हाथी है, ना खजीना है, फिर भी शिवा की जीत क्यों होती है? इस क्यों क्यों का मतलब शहजादे तुम नहीं समझ पाओगे. औरत, नाच गाना, शराब, इश्क मोहब्बत में डूबे रहने वाले शहजादे, इस क्यों का मतलब तुम नहीं समझ पाओगे. अरे आज तक हमने कभी सुना नहीं शिवाजी औरत, नाच गाना, शराब, इश्क मोहब्बत में कभी डूबा हुआ है तो तुम पूछोगे शिवाजी ने जिंदगी में किया क्या? हाँ मैं बताता हूं शिवाजी ने जिंदगी में किया क्या. अरे शिवाजी ने मजबूत किले बनाए, मजबूत गढ़कोट बनाए, ना टूटने वाले ना फूटने वाले मावड़े बनाए. हमने लाखों की जागीरों की लालच दिखाई मराठों को, लेकिन उन खुददार मराठों ने उस पर थूक दिया. ये औरंगजेब बादशाह दुनिया की हर चीज खरीद सकता है, लेकिन मराठों ने आपने आपको भी बिकने नहीं दिया. मराठों ने आपने आपको भी बिकने नहीं दिया. मराठे रुकते नहीं, मराठी झुकते नहीं, मराठे थकते नहीं, और तो और मराठे बिकते भी नहीं. हाँ शहजादे मुझे पता है शिवाजी मगरूर है, मक्कार है, चालबाज है, दगेबाज है, धोखाबाज है, लेकिन उसकी चाल चलन दूध की तरह साफ और सूरज की तरह चमकदार है. वो दुश्मन के मजहब मजहब के कलम और तो और फकीरों की भी इज्जत करता है. वो दुश्मन की औरत को भी अपनी माँ बहन समझता है, इसलिए उसकी इज्जत और शोहरत आसमानी बुलंदी को छू रही है. हाँ शहजादे, हम बड़े खुश नसीब है, हमें दुश्मन भी मिला तो शिवा जैसा, हमें दुश्मन भी मिला तो शिवा जैसा, हमें दुश्मन भी मिला तो शिवा जैसा.
जय भवानी, जय भवानी.
आपण आप-
chhatrapati shivaji maharaj की जय. भवानी, जय भवानी.
जय शिवाजी,
आपण आपल्या मुलासाठी घर बांधलं, मुलगा नाव घेईल. आपण आपल्या मुलासाठी संपत्ती कमवली, आपला मुलगा नाव घेईल. आपण आपल्या घरच्यांसाठी काय तो काम केलं तर आपला आपली घरचे आपले नाव घेतात. पण ज्यावेळेस आपला दुश्मन आपली स्तुती करतो त्यावेळेस आपण खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत असं म्हणायला हरकत नाही. तुम्ही सगळे जम- जमला तिथं. फक्त एक शिवाजी महाराजांच्या सैन्याचं वर्णन करणारं एक गीत आहे, तेवढं आपण म्हणू. म्हणणार ना माझ्या पाठीमागं?
नक्की नक्की.
नक्की म्हणणार ना? तुम्ही फक्त एकच वाक्य म्हणायचं, सर्जा शिवाजी जंग जीतन चलत आहे. काय म्हणायचं? सर्जा शिवाजी जंग जीतन चलत है.
जंग जीतन चलत है.
या वाक्याचा अर्थ होतो शिवाजी महाराजांचं सैन्य लढण्यासाठी मैदानात उतरत नाही, फक्त जिंकण्यासाठीच मैदानात उतरतं. या वाक्याचा अर्थ होतो. कवी भूषणाने शिवाजी महाराजांचं सैन्याचं वर्णन केलंय. तुम्ही फक्त एक वाक्य म्हणायचं. काय म्हणायचं? सर्जा शिवाजी जंग जीतन चलत है. काय म्हणायचं?
सर्जा शिवाजी जंग जीतन चलत है.
आता मी एकटा आहे, तुम्ही दोनशे लोक आहेत. तुमचा माझ्यापेक्षा दोनशे पटीने आवाज आला पाहिजे. आला पाहिजे का नाही? आला पाहिजे का नाही?
नक्कीच.
चला मोठ्याने म्हणा, सर्जा शिवाजी जंग जीतन चलत है.
सर्जा शिवाजी जंग जीतन चलत है.
टाळे वाजवा येतात ना? चला, सर्जा शिवाजी जंग जीतन चलत है.
सर्जा शिवाजी जंग जीतन चलत है.
साजी चतुरंग सैन्य अंग में उमंग धारी, सर्जा शिवाजी जंग जीतन चलत है.
सर्जा शिवाजी जंग जीतन चलत है.
साजी चतुरंग सैन्य अंग में उमंग धारी, सर्जा शिवाजी जंग जीतन चलत है.
सर्जा शिवाजी जंग जीतन चलत है.
ऐल फैल कैल बैल खल्ल कमे गैल गैल गजन की ठैल फैल सैल उसालत है.
सर्जा शिवाजी जंग जीतन चलत है.
ऐल फैल कैल बैल खल्ल कमे गैल गैल गजन की ठैल फैल सैल उसालत है.
सर्जा शिवाजी जंग जीतन चलत है.
तारा सत्तर धुरी धारा पे लगत जमी धारा पर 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 वार यू इलत है.
सर्जा शिवाजी जंग जीतन चलत है.
तारा सत्तर धुरी धारा पे लगत जमी धारा पर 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 वार यू इलत है.
सर्जा शिवाजी जंग जीतन चलत है.
भूषण भनत नाद बेहत नगारंगे नद नद मद गही वरन रलत है.
सर्जा शिवाजी जंग जीतन चलत है.
सर्जा शिवाजी जंग जीतन चलत है.
सर्जा शिवाजी जीतन चलत है.
सर्जा शिवाजी जंग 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 जीतन चलत है.
इंद्र जमी जंबू पर वाद वसु अंब पर रावण सा रंब पर रघुकुल राज है.
सर्जा शिवाजी जंग जीतन चलत है.
इंद्र जमी जंबू पर वाद वसु अंब पर रावण सा रंब पर रघुकुल राज है.
सर्जा शिवाजी जंग जीतन चलत है.
chhatrapati shivaji maharaj की, chhatrapati shivaji maharaj की, वीर संभाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ की.
पुण्यश्लोक chhatrapati shivaji maharaj की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.